नमस्कार, मी डॉक्टर सुजाता आणि आज आपण बोलणार आहोत सध्या चालू असलेल्या सर्वात महत्त्वाच्या चर्चेवर. तर ती चर्चा कोणती? एप्रिल महिना सुरू झालेला आहे आणि प्रत्येक गरोदर स्त्रीला डोहाळे लागले आहेत ते आंब्याचे. मग हा आंबा खावा का? हो, आंबे नक्कीच खावेत, कारण आंब्यामध्ये आहे vitamin C, vitamin A, folate, magnesium, potassium आणि फायबर्स. आंबे खायचेच आहेत तर आता कोणती काळजी घ्याल बरं? एक म्हणजे तो धुवून खावा, दुसरा मध्यम आकाराचा खावा, तिसरा कृत्रिमरित्या पिकवलेला आंबा बिलकुल खायचा नाही आणि ज्या स्त्रियांना जेस्टेशनल डायबिटीज आहे त्यांनी आंबा बिलकुल खायचा नाही. आंब्याबद्दल असं मिथक आहे की आंबा खाल्ल्यामुळे गर्भपात होण्याचे चान्सेस असतात, तर असं काही नाही आहे. Anything in excess is poisonous. पण जर तो तुम्ही प्रमाणात खाल्ला, जसं मी सांगितले त्याप्रमाणे खाल्ला, तर हे असं काही होणार नाही हे नक्कीच. म्हणजे आता तुम्ही निश्चिंतपणे आंबे नक्कीच खाऊ शकता आणि तुमचे काहीही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.